कशा तुम्ही? मस्त मजेत ना? आणि आज आपण ना आता व्हेज रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे मक्याच्या कणसाची भजी बघणार आहोत, म्हणजे मक्याची भजी बघणार आहोत. त्यासाठी मी मक्याचं कणीस घेतलेलं आहे. आपण ही सालं त्याची अशी काढून घ्यायची आहे. आणि त्या सुरीने असे कट करून घेणार आहोत. पण इथे बघा मके असे सुरीच्या याने कापून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमच मी चण्याचं पीठ घालणार आहे, चमच तांदळाचं पीठ घालणार आहे, चम्मच जिरा पावडर, चम्मच धना पावडर, 1 चमच तिखा लाल मसाला. इथे कांदा घ्यायचा आपल्याला उभा कापून आणि कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालून देणार आहोत आपण, चम्मच हळद. आणि सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता ह्यामध्ये थोडासा मी ओवा घालून हे सर्व मिक्स करून घेणार आहे. आणि हे आपण जेव्हा मक्याचे दाणे काढून घेतो त्यानंतर यामध्ये सर्व मिश्रण एकत्र करून जास्त वेळ हे ठेवायचं नाही मिक्स केल्यानंतर, कारण मक्याच्या दाण्याला पाणी असतं आणि पाणी सुटलं मग हे आपलं मिश्रण सर्व पातळ होणार. आणि आता आपण याचे छोटे छोटे असे भजी काढून घेणार आहोत. आणि बघा असे ह्या पद्धतीने आपण मस्त असे छान कुरकुरीत भजी झालेले आहेत. आणि बघा लो फ्लेमवर आपण हे असे छान असे तळून घ्यायचे आहेत आणि खूप छान खायला खूप चविष्ट असे सुंदर असे होतात. नक्की रेसिपी करून बघा आणि आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका.